रामकृष्ण हरी. नमस्कार. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. मित्रांनो, खरं तर असं काही माणसांचं उत्तुंग कार्य असतं. म्हणूनच असं म्हणतात, दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर अमुचे जुळती. या उक्तीप्रमाणेच सहकार क्षेत्रातील एक स्वाभिमानी व्यक्तिमत्व म्हणजेच कैलासवासी रामदास नाना पुंड, अर्थातच आमचे तात्या. कैलासवासी रामदास नाना पुंड यांचा जन्म 6 फेब्रुवारी 1952 रोजी मामाच्या गावी म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील खारे कर्जुने या गावी झाला. वडील कैलासवासी नाना ठमाजी पुंड तसंच आई धोंडाबाई लक्ष्मीबाई यांच्या पोटी 5 मुले आणि एक मुलगी जन्माला आली. कैलासवासी तात्यांना 4 भाऊ आणि एक बहीण. हे सर्व लहान असतानाच वडिलांच्या अपघाती मृत्यूमुळे बालवयातच त्यांच्यावर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी आली. मोठे बंधू काशीनाथ अर्थातच आमचे अण्णा हे एअरफोर्समध्ये भरती झाले. त्यांनी सर्व कुटुंबाची पालनपोषणाची जबाबदारी घेतली. मोठे बंधू शिक्षण होऊन नोकरीला लागेपर्यंत या सर्वांना त्यांचे मामा अर्थातच खारे कर्जुनेचे रहिवासी पहिलवान मुरलीधर तुपे यांनी सांभाळलं. त्यांचे मामा कुटुंब मोठे असताना देखील त्यांनी या कुटुंबातील 5 भाऊ आणि एक बहीण तसेच आई धोंडाबाई यांना अतिशय चांगल्या प्रकारे सांभाळलं. सर्वांना शिक्षित करून नोकरीला देखील लावून दिलं. खऱ्या अर्थानं त्यावेळेस वडिलांची भूमिका ही त्यांचे मामा पैलवान मुरलीधर तुपे यांनीच निभावली. तात्यांचं प्राथमिक शिक्षण खारे कर्जुने इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत झालं. त्यानंतर राहता या ठिकाणी इयत्ता 5वी ते 7वी पर्यंत शिक्षण झालं आणि तदनंतर रयत शिक्षण संस्थेच्या नामांकित अशा शारदा विद्या मंदिर या ठिकाणी इयत्ता 8वी ते 11वी पर्यंतचं शिक्षण पूर्ण झालं. हे सर्व शिक्षण तात्यांनी आपल्या स्वयंरोजगाराच्या माध्यमातून पूर्ण केलं. कारण रयत शिक्षण संस्थेच्या स्वावलंबी शिक्षण हेच आमचं ब्रीद हा संस्कार खऱ्या अर्थानं तात्यांवर झाला होता. इयत्ता 11वी पास झाल्यानंतर विविध कार्यकारी सहकारी सोसायटी राहुरी तालुक्यातील मांजरी या ठिकाणी तात्यांनी सेक्रेटरी अर्थातच सचिव या पदाची नोकरी स्वीकारली. मोठे बंधू काशीनाथ अर्थातच आमचे अण्णा हे रिटायर झाल्यानंतर त्यांना सैन्य दलाकडून परिसरामध्ये जमीनसुद्धा मिळाली.
हे सर्व कुटुंब तेथे स्थायिक झालं. खोकर ते मांजरी तात्या दररोज सायकलवर कामावर जात असत. असा नित्यक्रम दररोज करून ते आपले कर्तव्य बजावत होते. नंतरच्या काळात बेलापूर, दवणगाव, चांदेगाव या ठिकाणी सायकलवर प्रवास करून तात्या आपली सेवा बजवत होते. बेलापूर या ठिकाणी सेक्रेटरी पदाच्या सेवेच्या माध्यमातून अगदी अल्पावधीतच कैलासवासी तात्यांचा परिचय संपूर्ण परिसराला झाला. श्रीरामपूर तालुक्यातील वळदगाव या ठिकाणी त्यांच्या मावशीकडे असताना बेलापूर येथील स्वातंत्र्य सैनिक कैलासवासी शंकर अण्णा कुऱ्हे यांची मुलगी ताराबाई उर्फ बेबी यांच्याशी कैलासवासी रामदास नाना पुंड यांचा विवाह देखील झाला आणि कौटुंबिक जीवन प्रवास, कौटुंबिक जीवनचक्र सुरू झालं. पुढील कार्यकाळात तात्या राहता सोसायटीला बदलून आले. राहता विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचं कापड दुकान तात्यांना मिळालं. तेथे देखील तात्यांनी आपलं कर्तव्य अतिशय चोख रीतीनं बजावलं. बदली झाल्यानंतर तात्या आपल्या मूळ गावी म्हणजेच पिंपळस या ठिकाणी स्थायिक झाले. त्यांना 2 मुली आणि 1 मुलगा असे अपत्य झाले. मुलीच्या शिक्षणाची दूरदृष्टी ठेवून त्यांना उच्च शिक्षित करून नोकरीला सुद्धा लावले. मुलगी सौ चंदा संजय घोलप आणि लहान मुलगी सौ अरुणा राजेंद्र वराडे या दोघींनाही तात्यांनी शिक्षिका बनवलं. मुलींनी स्वतःच्या पायावर उभं राहावं ही तात्यांची इच्छा. ही इच्छा देखील मुलींनी पूर्ण केली. मुलगा प्रकाश यांना देखील उच्च शिक्षित करून त्याच्याकडे विशेष लक्ष देऊन उत्तम व्यक्तिमत्वाची देणगी कैलासवासी तात्यांमुळेच त्यांच्या मुलाला मिळाली. कैलासवासी तात्या यांनी राहत्यानंतर 1985 साली निमगाव या ठिकाणच्या विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या सचिवपदी नियुक्ती झाली. निमगाव या ठिकाणी तात्यांनी थोडीने थिडकी नव्हे तर तब्बल 35 वर्ष अविरत सेवा केली. त्या ठिकाणी काम करत असताना त्यांनी आपल्या या कामाबरोबरच आपली शेती देखील फुलवली. शेतात आपल्या विविध प्रयोग तात्या करत असत. विविध प्रकारच्या फळबागा तात्यांनी आपल्या मळ्यात फुलविल्या. यामध्ये डाळिंब असेल, ॲपल बोर, द्राक्ष अशा फळबागांचं विक्रमी उत्पादन आधुनिक तंत्रज्ञान आणि तात्यांचं कौशल्य वापरून तयार केल्या गेल्या. शेतीचं असं खूप सुंदर असं नियोजन तात्यांनी केलं. निमगाव सोसायटीची दरवर्षी 100% वसुली तात्या करत असत. सहकार क्षेत्रात तात्यांना विविध पुरस्कार देखील मिळाले आहेत.
तालुका सचिव संघटनेचे अध्यक्ष देखील तात्या काही काळ नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनानं आणि आशीर्वादाने राहिले होते. निमगाव सोसायटीमध्ये काम करत असताना तात्यांनी कातोरे, गाडेकर, जगताप, खरात, पाटील, चव्हाण, वदक, डेंगळे या सर्व परिवाराला बरोबर घेऊन सोसायटीचा कारभार अतिशय उत्तम आणि चोख पद्धतीनं पार देखील पाडला. समाजकारण, राजकारण, धार्मिक कार्यक्रम या वेगवेगळ्या उपक्रमामध्ये हे कुटुंब नेहमी सहभागी असतं. त्याचबरोबर इतरांच्या सुखदुःखामध्ये सुद्धा हे परिवार आणि हे कुटुंब अग्रेसर असतं. कैलासवासी तात्यांनी सहकाराच्या माध्यमातून अण्णासाहेब म्हस्के पाटील, जे तत्कालीन पाटबंधारे मंत्री होते, ते असताना तात्यांनी गावातील पांडुरंग देवकर, भाऊसाहेब पांडुरंग कुदळे, रायभान गोमाजी पुंड तसेच गावातील रहाणे, निरगुडे, वाघमारे, कदम, सोनवणे, चिकणे या सर्वांना एकत्र घेऊन पिंपळससाठी श्री रामेश्वर महाराज लिफ्ट पाणी योजना मंजूर करून घेतली. या योजनेमुळे पिंपळस येथील हजारो क्षेत्र ओलिताखाली आले आणि ही भूमी संपन्न झाली, ही भूमी समृद्ध झाली. सहकारातून पुढे जात असताना 1999 साली माननीय नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनानं गोदावरी दूध संघाची शाखा श्री संत सावता महाराज दुग्ध विकास संस्था या नावानं डेअरी देखील सुरू केली. 1992मध्ये पिंपळस गावचा राहता नगरपालिकेमध्ये समावेश झाला. अपूर्ण सुविधा, खेड्याच्या मानानं जाचक कर, कागदपत्रासाठी होणारी ससेहोलपट या गोष्टींमुळं गावातील तात्यांच्या मार्गदर्शनानं नितीनराव कापसे, श्रीकांतजी पुंड, भाऊसाहेब कुदळे, बंडोपंत खापटे, विजय वाघमारे, चांगदेवभाऊ वाघमारे यांनी सर्वांनी 1997च्या नगरपालिका निवडणुकीवर बहिष्कार टाकला. कुणीही निवडणुकीसाठी फॉर्म भरले नाहीत. सर्वांनी सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांच्याकडे आपली कैफियत मांडली. त्याचप्रमाणे सन्माननीय नामदार साहेबांनी देखील नुकतेच मंत्री झाले असल्यानं साहेबांनी कायद्यात काही दुरुस्त्या करून आमचं गाव नगरपालिकेतून वगळलं आणि तसा अध्यादेश 21 मार्च 1999 रोजी शासनाच्या माध्यमातून काढला.
सर्वांच्या या लढ्याला यश देखील आलं. कैलासवासी तात्या गेल्या 30 वर्षापासून तालुक्याचे भाग्यविधाते सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांचे एकनिष्ठ कार्यकर्ते आणि निकटवर्तीय म्हणून राहिलेत. सन 2001-2002 या कालावधीमध्ये पिंपळससारख्या छोट्या गावाला श्री नितीनभाऊ कापसे पाटील यांच्या माध्यमातून जिल्हा परिषदेचं पद सन्माननीय नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या मार्गदर्शनानं, प्रेरणेनं आणि आशीर्वादानं मिळवण्यामध्ये तात्यांचा सिंहाचा वाटा आहे. कैलासवासी तात्या एक स्वाभिमानी नेतृत्व होतं. एकदा निर्णय घेतला की त्यावर ठाम असायचे. गावच्या पाटपाणी संस्थेचे देखील ते काही काळ अध्यक्ष होते. अनेक वर्ष त्यांनी संस्था चालविली देखील. त्यांच्या या जाण्यानं पिंपळस राहता पंचक्रोशीतील परिसरातील मित्र, मित्रपरिवार, नातेवाईक, सगळे सोयरे, मार्गदर्शक यांना नक्कीच दुःख जाणवत आहे. त्यांच्या या जाण्यानं पिंपळसचा एक सहकार रत्न हरपलाय. एका समाजभिमुख पोकळी निर्माण झाली आहे. कैलासवासी रामदास नाना पुंड यांना यांच्या आत्म्यास सद्गती लाभावी हीच साईचरणी प्रार्थना करतो.
तात्या तात्या म्हणजे एक सावली उबदार मायेची, एक प्रेरक मूर्ती आम्हा साऱ्यांसाठी, अशी कीर्ती आमच्या तात्यांची. पोलादासारखे शरीर, चांदीसारखे मन आणि सोन्यासारखे विचार असतील तर जीवन नक्कीच हिऱ्यासारखं चमकेल, असा संस्कार तात्यांनी आम्हांवर केला. समाजसेवेचा महामेरू आणि माणुसकीचा आधारवड असणाऱ्या आमच्या तात्यांना विनम्र अभिवादन. तात्यांनी लावलेला जिव्हाळा, प्रेम याचंच मूर्तिमंत उदाहरण म्हणजेच आज सुद्धा या सर्व परिवारासोबत कोको अर्थात तात्यांचा पाळीव कुत्रा आजही तात्यांची वाट पाहतोय, हे विशेष. सर्वांसाठी देह झिजविला, कष्टातून आनंद फुलविला, उरली नाही साथ आम्हाला, आठवण येते क्षणाक्षणाला.
शब्दांकन अहिल्यानगर उत्तर नगर जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस नितीनराव कापसे पाटील. वाचक स्वर, निवेदन प्रसन्न धुमाळ. तंत्रसाह्य लोमेश गमे, फोटोग्राफी राहता.